मित्रांनो, पीस एकदम तुम्हाला हा अप्रतिम मिळत आहे, कारण की तुम्ही याचा लुक इथे पहा, एकदम छान असा आहे. चितपल्लू यामध्येही देण्यात आलेला आहे आणि गोल्डन विविंगचं काम करून ओव्हरऑल याची बॉडी जी आहे ती प्लेन ठेवण्यात आलेली आहे. ही आहे सुंदर अशी याची बॉर्डर आणि हा राहिला याचा कॉन्सेप्ट. तर मित्रांनो, काही अशा प्रकाराची ही पण एकदम छान क्वालिटीची वस्तू आहे मित्रांनो. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा Ajmera Fashion मध्ये. मित्रांनो, पंधरा ऑगस्टचा हा दिवस खूप शुभ मानला जातो आणि तुम्हाला माहीत आहे याच्या हा दिवस आपल्याजवळ कशा प्रकारे आलेला आहे, आपल्याला स्वतंत्रता कशा प्रकारे मिळा मिळाली आहे, आझादी कशी मिळाली आहे. पण मित्रांनो, हा पंधरा ऑगस्ट येण्याच्या आधी एक रात्र आली, ती म्हणजे चौदा ऑगस्टची रात्र. जवाहरलाल नेहरू यांची स्पीच होती आणि ती स्पीचमध्ये हे कन्फर्म होतं की त्यांना रात्री बारा वाजेच्या अगोदर त्यांची स्पीच संपवायची आहे आणि रात्री बारा वाजेला तो ब्रिटिश तिरंगा काढून आपला भारतीय तिरंगा त्यावर लागणार आहे. मित्रांनो, तसंच झालं. पंधरा ऑगस्टची सकाळ झाली आणि आपल्याला स्वतंत्रता मिळाली. पण मित्रांनो, अजून एक गोष्ट सांगते की ती म्हणजे हा पंधरा ऑगस्ट आली त्यासाठी आपल्या हजारो अशा लोकांनी त्यांचे जीवाचे बलिदान दिले आणि किती सगळे सत्याग्रह झाले, किती सगळे आंदोलन झाले, किती सगळे क्रांतिकारी समोर आलेत. पण मित्रांनो, टेक्स्टाईल इंडस्ट्री जी आहे ना, तिला सगळ्यात मोठं रेव्होल्युशन माहिती कुठे मिळालं? ते म्हणजे चरखा आंदोलन. गांधीजींचं चरखा आंदोलनपासून सगळ्यात जास्त टेक्स्टाईल इंडस्ट्रीला रेव्होल्युशन मिळालं, कारण की गांधीजींचा एक वाक्य होतं, त्यांचा हा आग्रह होता सगळ्यांना की विदेशी सोडा आणि स्वदेशी वापरा. त्याच हिशोबाने सगळ्यांनी असंच केलं, विदेशी सोडलं, स्वदेशी वापरलं आणि ते सगळे शिफ्ट झाले चरखावर. आता चरख्यावर सगळ्यात आधी जो धागा लावण्यात आला ना त्या आंदोलनमध्ये, तो होता खादीचा. आणि तुम्हाला माहीत आहे गांधीजी हमेशा फक्त खादी किंवा कॉटनचे कपडे घालत असायचे. म्हणजे याची जी आवड आहे, याची जी पसंत आहे, एकदम जुन्या काळापासून चालू आहे. म्हणून आज मी विचार केला की पंधरा ऑगस्टच्या या शुभ दिवसावर तुम्हाला आज मी खादी कॉटनची जी आमच्याजवळ साड्यांची व्हेरायटी आहे ती दाखवणार आहे. म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर मित्रांनो, पहिलं सॅम्पल जे आपण इथे पाहणार आहेत ना, जसं की मी तुम्हाला सांगितलं की आज आपण ओनली खादीच्या ज्या साड्या आहेत ना त्या पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला याची पॅकिंग दाखवू इच्छित आहे, ती म्हणजे की हे पहा, विथ ब्लाऊज पीस आहे अटॅचमेंट. आणि तुम्हाला काही आवाज येत असेल ना तर हा आवाज येत आहे, त्यामध्ये जे चरकचं काम करण्यात आलेलं आहे ना, म्हणजे फॉर्म वगैरे लावण्यात आलेलं आहे त्याचं. तर मित्रांनो याचं ब्लाऊज तुम्ही पाहत आहेत. ब्लाऊज सगळ्या आधी मी दा-, सगळ्यात आधी दाखवत आहे, कारण की ना हलकासा कॉन्ट्रास्ट शेड आणि इथे झिगझॅग पॅटर्नमध्ये ही वस्तू इथे घेण्यात आलेली आहे. ओव्हरऑल तुम्ही याचा पाहत आहेत ब्लाऊज पीस काही अशा प्रकारे मिळेल, जे छान असा अप्रतिम याचा इथे लुक देणार आहे. जाऊया पुढे आणि पाहूया ओव्हरऑल साडी तुम्हाला इथे कशी मिळत आहे. ती म्हणजे की हे पहा, आता हा इथे तुम्हाला याचा चितपल्लू देण्यात आलेला आहे आणि चितपल्लू तुम्हाला माहीत आहे एकदम ट्रेडिशनल असतो आणि त्या हिशोबाने हा खादीच्या फॅब्रिकवर चितपल्लू आहे. याची बॉर्डर जी आहे ना मित्रांनो ती खूप अट्रॅक्टिव्ह आहे. ओव्हरऑल तुम्ही बॉर्डर पाहत आहे तीही एकदम छान आहे आणि हलकासा जरी विविंग इथे देण्यात आलेला आहे. आणि कपड्याची जर मी गोष्ट करू तर क्वालिटी तुम्हाला एकदम चांगली मिळेल. कलर चार्टची गोष्ट करू तर मी तुम्हाला याचा पूर्ण कॅटलॉग इथे दाखवू इच्छित आहे आणि तो म्हणजे की हा पहा, हा पूर्ण याचा कॅटलॉग तुम्हाला मिळत आहे. आता एक कॅटलॉगमध्ये तुम्हाला वेगळे कलर, आता हा पर्टिक्युलर कॅटलॉग जो आहे ना हा पाच पीस पीसेसच्या तुम्हाला सेट मिळतोय, तर त्यामध्ये तुम्ही पाहाल तर पाचचे पाच कलर वेगळे आहेत आणि ते कलर जे आहे ना ते एकदम छान असे अट्रॅक्टिव्ह पॅटर्नमध्ये आहे. आणि त्याची बॉर्डर जी आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही विविंगचा मोटिव्ह जर पाहाल ना तर तो मोटिव्ह जो आहे ना तो एकदम छान देण्यात आलेला आहे, म्हणजे सगळे मोटिव्ह जे आहेत ते वेगळे ठेवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो छान असे कलर डिझाईन ऑप्शन तुम्हाला इथे मिळत असतात. मित्रांनो मी रेंजची गोष्ट करू तर खादीचा जो कपडा आहे ना त्यामध्ये आमच्याजवळ फक्त दोनशे रुपयापासून सुरुवात आहे. हो मित्रांनो, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेट आहे. आणि ओव्हरऑल अजमेरा फॅशनची जर मी गोष्ट करू तर मित्रांनो फक्त पंचेचाळीस रुपयापासून आमच्या इथे साडीजमध्ये स्टार्टिंग रेट आहे. हो मित्रांनो, फक्त पंचेचाळीस रुपयापासून सुरू आहे. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तुमच्या कपड्यांचा तर तुम्ही Ajmera Fashion सोबत जोडून करू शकतात. आता आपला पुढची जी साडी आपण घेत आहेत ना यामध्ये रेड कलर जो आहे ना तो कॉन्ट्रास्ट ठेवण्यात आलेला आहे. पिंक सोबत, मजेंटा पिंक सोबत इथे बेबी कलर ठेवण्यात आलेला आहे आणि यामध्ये जरी विविंग देण्यात आलेली आहे. ओव्हरऑल बुट्टा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळतोय. चला तुम्हाला साडीचा ओव्हरऑल लुक दाखवू. तर काही अशा प्रकारच्या तुम्हाला साडीचा ओव्हरऑल लुक या ठिकाणी मिळत आहे. इथे झालर पाहाल तर तुम्हाला झालरचा मोटिव्ह देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल ही पण वस्तू खूप छान आहे आणि बॉर्डर तुम्ही इथे पाहाल तर ही पहा काही अशा प्रकारची याची बॉर्डर तुम्हाला मिळत आहे. चला मित्रांनो पाहूया याचा कॅटलॉग तुम्हाला कसा मिळतोय. तर वाव, एकदम छान असा कॅटलॉग मिळतोय. मला तर याचे कलर डिझाईन्स तर खूप आवडत आहेत. आणि मित्रांनो ही वस्तू अशी आहे ना ती ऑल सीझन चालते. आता ऑल सीझन म्हणजे की खूप सगळे वस्तू असे असतात जसं की लेहंगा, घागरा असतो ना तो सीझनल वस्तू आहे. सीझनल म्हणजे खास करून लग्न प्रसंगी किंवा गुजरातमध्ये, पर्टिक्युलर गुजरातची गोष्ट करू तर गुजरातमध्ये नवरात्रीच्या ज्या पहिल्याची सीझन असते त्यावेळेला सगळ्यात जास्त घागऱ्याची किंमत चालू असते, त्याची डिमांड असते.
त्याच हिशोबाने ह्या ज्या साड्या आहेत ना, ह्या सीझनेबल नाही आहेत, ऑल सीझन चालणारी वस्तू आहे. कारण की खादीचा कपडा जो असा आहे ना तो गरमीमध्ये थंड आणि थंडीमध्ये गरम असतो. त्यामुळे अगोदरच्या काळात ही हा खादी किंवा कॉटनची पसंत ना सगळ्यात जास्त राहत असायची. चला मित्रांनो, जाऊया थोडं पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आता ही जी साडी तुम्हाला मिळते ना, आता याच्यामध्ये खासियत काय माहिती का? याची खासियत आहे यामध्ये गोल्डन नाही पण सिल्वर जरीचं काम करण्यात आलेलं आहे. ओव्हरऑल तुम्ही साडीचा पॅटर्न इथे पाहतायत ना, छान असा सिल्वर जे सिल्वर जरी मोटिव्हमध्ये देण्यात आलेला आहे आणि तीच सिल्वर जरीची बॉर्डर आहे ना ती इथे देण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे आजकाल म्हणजे ट्रेंडमध्ये जी वस्तू चालू आहे ती म्हणजे की सिल्वर ऑक्सिडाइज्ड मेकअप किंवा सिल्वर ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी, आणि त्या ज्वेलरीवर जाते काही अशा प्रकारची सिल्वर गोल्डन की सिल्वर कलरची जी जरी असते त्याचा कॉन्ट्रास्ट कलर. तर ही वस्तूही खूप छान आहे मित्रांनो, पूर्ण याचाही तुम्हाला सेट मिळतो. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल मित्रांनो की मॅम तुम्ही व्हिडिओजमध्ये किंवा कोणत्याही सोशल मीडियावर प्राईस का नाही सांगत? तर याचं मुख्य कारण असं आहे, जर आम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये या सगळ्या वस्तूंची प्राईस मेन्शन करू तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल, तुम्ही काय करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत किंवा ॲड्रेस दोघं तुम्हाला मिळतील, तिथे तुम्ही Call करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह आहेत ते अटेंड करून प्रोव्हाइड करतील. तर चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आता प्रिव्हियस जे आपण सॅम्पल पाहिले ना ते आपण दोघं ला दोघं तिघं लाईट कलरमध्ये पाहिले. आता पुढचे जे सॅम्पल आपण इथे पाहणार आहोत ना हे डार्क कलरमध्ये आहे. आता डार्क कलर आहे पण त्यासोबत आहे गोल्डन जरी. वाव मित्रांनो, पीस एकदम तुम्हाला हा अप्रतिम मिळत आहे, कारण की तुम्ही याचा लुक इथे पहा, एकदम छान असा आहे. चितपल्लू यामध्येही देण्यात आलेला आहे आणि गोल्डन विविंगचं काम करून ओव्हरऑल याची बॉडी जी आहे ती प्लेन ठेवण्यात आलेली आहे. आणि इथे तुम्ही पाहतायत काही अशा प्रकारची याची जी बॉर्डर आहे ती मेंटेन करण्यात आलेली आहे. आहे ना एकदम छान अशी बॉर्डर. तर मित्रांनो, अशाच प्रकाराचा तुम्हाला कलेक्शन ठेवायचा असेल तर तुम्ही Ajmera Fashion सोबत जोडून ठेवू शकतात. मित्रांनो, आज तर ओनली गोष्ट चालू आहे खादी कॉटन साडीजची, पण याशिवाय तुम्हाला Ajmera Fashion खूप सगळ्या वस्तू मिळतात. जसं की पर्टिक्युलर साडीची गोष्ट करू तर silk sari, cotton sarees, daily wear sarees, partywear sarees, synthetic sarees, Poonam sarees किंवा अलग अलग प्रकारच्या फॅब्रिकवर असतात, जसं की दानी शिफॉन, वेटलेस, रेनियल सिल्क, सिल्कमध्येही डोला सिल्क किंवा कोरा सिल्क, कोसा सिल्क, बनारसी सिल्क, पैठणी, काठपदर, नऊवारी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात. त्याशिवाय dress materials, kurtis, ladies ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर सरळ एक मॅन्युफॅक्चरपासून तुम्हाला मिळत असतात. म्हणून जर तुम्हाला कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर Ajmera Fashion सोबत जोडून तुम्ही करू शकता. आता मित्रांनो, एक तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम साड्या तर आम्हाला खूप आवडत आहेत, ऑनलाईनही ऑर्डर करायचं आहे, पण सिंगल पीस मिळेल का? तर नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, कारण की याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही पहिले अशी मॅन्युफॅक्चर आहे जे सरळ एक रिटेलरला ह्या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड करत आहेत. म्हणून तुम्ही ओनली बी टू बी आमच्याशी जोडू शकतात. बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस. तर जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. आता ही जी साडी आहे ना मित्रांनो, ही एकदम ट्रेडिशनल साडी आहे. ती म्हणजे चेक्स मोटिव्ह देण्यात आलेला आहे ओव्हरऑल जरीने, विविंगने, आणि याच्यासोबत बॉर्डर जी आहे ना ती हॅवी कलश मोटिव्ह इथे देण्यात आलेला आहे. आणि इथे पाहतायत ओव्हरऑल लुक काही अशा प्रकारचा या साडीचा मिळतोय. मित्रांनो प्राइस जी आहे ना तुम्हाला एकदम कमी भावात या ठिकाणी मिळत असते. प्राइस तर मी डिस्क्लोज नाही करू शकत, पण मी तुम्हाला एवढी खात्री देऊ शकते की तुम्हाला इथल्यापेक्षा स्वस्त रेटमध्ये कुठेही वस्तू मिळणार नाही. म्हणून मित्रांनो बिझनेस करायचा असेल किंवा तुमच्या घरात कुणी असेल, तुमच्या आई असतील, तुमच्या बहीण असतील किंवा तुमच्या वाईफ असतील आणि तुम्हाला त्यांना ओपन करून द्यायचा असेल बिझनेस, तर बिलकुल तुम्ही त्यांना ओपन करून देऊ शकतात. आता सुरुवातीला तुम्हाला लाखो रुपयांची गरज नाही आहे इन्व्हेस्टमेंटसाठी, तुम्ही कमीत कमी अमाऊंटमध्येही बिझनेस करू शकतात. आता तुम्हाला कोणतीही वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर मित्रांनो त्याचा क्रायटेरिया असा आहे की तुम्हाला अमाऊंट नाही, पण जे ट्रान्सपोर्ट ऑफिस आहे त्यामध्ये कंपल्सरी पन्नास किलोचं पार्सल जे आहे ते कंपल्सरी आहे, जे आम्ही ट्रान्सपोर्ट कंपनीद्वारा पाठवत असतो. ट्रान्सपोर्ट सर्व्हिस जी आहे ना Surat मध्ये जेवढी मोठी टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे तेवढीच मोठी ट्रान्सपोर्ट इंडस्ट्री आहे आणि तेवढीच मोठी हॉटेल इंडस्ट्री आहे. म्हणून जर तुम्हाला काही ऑनलाईन ऑर्डर करायचं आहे तर जसा ट्रान्सपोर्टचा क्रायटेरिया आहे पचास पन्नास के जीचं ते पार्सल कंपल्सरी असायला पाहिजे आणि ते पार्सल तुम्ही दिलेल्या ॲड्रेसवर किंवा तुमचे जे शहर आहे त्याच्या शहराच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत असतं. तर मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया ही एकदम अप्रतिम अशी एकदम ट्रेडिशनल साडी. आता तुम्ही ते पाहाल ना तर एकदम राऊंड बुट्टा देण्यात आलेला आहे. मोटिव्ह तुम्ही पहा, विविंगचं काम करण्यात आलेलं आहे, हॅवी विविंगचं. ओव्हरऑल तुम्ही विविंग पाहतायत काही अशा प्रकारचा याचा मोटिव्ह तुम्हाला मिळतोय आहे ना, याचा पण एकदम फाईन लुक. चला आपण पाहूया याची बॉर्डर कशी मिळते. तर ही आहे सुंदर अशी याची बॉर्डर आणि हा राहिला याचा कॉन्सेप्ट. तर मित्रांनो काही अशा प्रकाराची ही पण एकदम छान क्वालिटीची वस्तू आहे. मित्रांनो जर तुम्हाला अजमेरा फॅशनशी जोडायचं असेल तर तुम्ही बिलकुल जोडू शकतात, बिझनेस करू शकतात. मित्रांनो प्लस पॉईंट माहिती काय, तो म्हणजे की सी आर एम. आता सी आर एम काय असतं, सी आर एम आमचं एक डिपार्टमेंट आहे जे आता आम्ही सुरू केलेलं आहे आणि ते म्हणजे की तुम्हाला जर सुरू करायचं आहे तर खूप सगळे असे आहेत ज्यांना कपड्याच्या कपड्याची नॉलेज नाही आहे, ही इंडस्ट्रीची नॉलेज नाही आहे, बिझनेस कसा ग्रो करायचा आणि त्या बिझनेसमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या वस्तू नोट ठेवायला पाहिजेत, मार्जिन किती ॲड करायची, त्यांना कोणत्याही गोष्टीचं नॉलेज नसतं. म्हणून तुम्हाला आमच्या इथून फक्त कपडाच नाही दिला जात, पण त्यासोबत दिली जाते नॉलेज. तो म्हणजे कपडा कोणता आहे, डिझाईन कोणती आहे, बिझनेस कसा ग्रो करायचा, किती मार्जिन ॲड करायची, कस्टमर कसं कन्व्हिन्स करायचं. जर तुम्हाला अजून म्हणजे की फ्रँचायझीज वगैरे असतात, तुमचे वेगवेगळे शॉप्स असतात, त्यांचे ब्रांचेस असतात, ते कसं ओपन करायचे, त्याच्यासाठीचे कोणते टिप्स असतात, त्या सगळ्या वस्तूंची माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. तर मित्रांनो हा होता आपला आजचा video on traditional khadi sarees. खादीच्या ज्या आहे त्या कपड्याच्या साडीज. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.